माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्री दासबोध कथासार अभिवाचन करत आहे, भाग 13. प्रथम श्री शिवरायांना नमस्कार करून प्रारंभ करते. समास सहावा, बद्ध कोण मुक्त कोण. श्रोता पुन्हा विचारतो की अहो, तुम्ही ब्रह्मनिरूपण केले तेवढा वेळ मी तादाकाळ होतो, सदैव तसेच असावे असे वाटते आहे, पण पुन्हा संसाराचे भान येते. अशी वृत्ती द्विधा होते. किड्याला दोरा बांधून मागे खेचावा तसे मला होते. ही ओढाताण सहन होत नाही. एक टोक गाठता येत नाही. उपदेशाच्या वेळी वृत्ती उठत नाही. त्यावेळी देह पडावा हे उत्तम वाटते. नाहीतर ही कसरत करण्यापेक्षा आपला सरळपणे संसारच करावा म्हणजे झाले. दोन्हीकडे अंतरलो तर काय साधणार? ब्रह्मसुखाने संसारातली गोडी नष्ट होते आणि संसार सुख ब्रह्मानंदाचा नाश करते. माझी वृत्ती अखंड ब्रह्माकार राहत नाही असे माझे दुःख आहे. गुरु म्हणतात, तुझे म्हणणे माझ्या ध्यानात आले. आता असे एक पहा की ब्रह्मज्ञान होता क्षणीच शुक व कामदेव मुक्त झाले, ही गोष्ट खरी. तथापि इतर ते जे जगात वावरणारे प्रल्हाद, नारद, पराशर, पुंडलिक, व्यास, अमरीश, भीष्म, दाल्भ्य, रुक्मांगद, अर्जुन, विभीषण विशिष्ट, त्याचप्रमाणे कवी, हरी, नऊ नारायण हे सर्व बद्ध झाले असे समजू नकोस. तर देहाभिमानी हा बद्ध आणि विदेही हा मुक्त असतो. शुकाने तर परीक्षितासाठी पौराणिकाची भूमिका निभावली होती, पण त्याने त्याची मुक्त अवस्था कशी काही टाळली नाही. तो ब्रह्मज्ञ असतो, तो सर्व व्यवहार करूनही नित्यमुक्तच असतो. यामागचे रहस्य असे आहे की त्याला बंधन किंवा मुक्ती ही जाणीव नसते. तो देहात असूनही त्याला देहबुद्धी नसते. नाव रूपाच्या पलीकडे जो गेला आणि मीपणा विसरला त्याला कोणताच अडसर उरत नाही. बद्धता मुक्तता या कल्पनाच निराधार आहेत, म्हणूनच त्या खोट्या आहेत. जो ब्रह्मतत्व जाणतो तो नेहमी परमपवित्रच असतो. त्याला मी, माझी अवस्था याची भान नसून तो नित्य निसंदेह अवस्थेत असतो. त्यामुळे त्याने प्रपंच केला काय किंवा देह सोडला काय, त्यामुळे काहीच अंतर पडत नसते. भाग 7वा, समाज साधनाची अनिवार्यता. हे परमतत्व जे आहे ते उमगण्यास फार कठीण, अवघड, त्याची कल्पना करता येत नाही. ते दिसत नाही, भासत नाही, त्याला ना रंग ना रूप. तर मग त्याचे ध्यान तरी कसे करणार, चिंतन कसे करणार? कारण ध्यान करावे जावे तर ध्येय व ध्याता असा द्वैतभाव मनी राहतोच. बरे, ध्यान न केले तरी प्रपंच काही सुटत नाही. त्यासाठी अगोदर विवेकाची कास धरावी लागते हवी, नाहीतर काही केले ते हाती येणार नाही. पण ते मात्र असणारच व त्याची सत्ताही असणार. बरे, त्याच्याप्रमाणे अन्य काहीच नसल्या कारणाने त्याला कसलीच उपमा देता येत नाही. बरे, असे जरी असले तरी त्यास मिथ्या म्हणता येणार नाही, कारण ते अद्वैताचे ज्ञान सांगण्यासाठी शंकराने पार्वतीला गुरुगीतेचा उपदेश केला. त्याचप्रमाणे गोरक्षाला अवधूत गीता सांगितली. तसेच विष्णूने हंसरूपाने विधात्याला हंसगीता, ब्रह्माने नारदाला चतुश्लोकी भागवत, वशिष्ठाने रामाला वशिष्ठसार, कृष्णाने अर्जुनाला सप्तश्लोकी गीता सांगितली. असे अनेक ऋषीचे उपदेश वेळोवेळी झाले. तेव्हा अद्वैत अवस्था ही नेहमी सत्यच आहे. तिचे अस्तित्व जो नाकारील तो पतन पावणारच. शेषाची बुद्धी जेथे थकली, वेदांची वाचाच खुंटली, तेथे आपण जरी किती खटापट केला तरी ती उमगणार नाही. परंतु उमगली नाही म्हणून काही ती अद्वैत अवस्था खोटी आहे असे नव्हे. त्यासाठी सद्गुरुवचनावर व्याभिचारी श्रद्धा ठेवावी लागेल. त्याकरिता प्रथम मनाला आवर घालून मीपणाची जाणीव अर्थात अहंकार सोडला पाहिजे. ते काम अत्यंत दुर्घट आहे, कारण मीपणा हे अत्यंत अनेक दुर्गुणांचे आगर होय. अहंकारी मनुष्य कुणालाच नकोसा वाटतो, तर तो भगवंताला तरी कसा सापडेल? मी मी असा भाव कुठे उत्पन्न होतो ते ठिकाण जाणून मीपणाचा त्याग करावा आणि ब्रह्मस्थितीचा अनुभव घ्यावा. मग मात्र त्याच स्थितीत राहण्याचा अभ्यास वाढवीत जावा. हेच साधन होय, ते कधीच सोडू नये, नाहीतर पुन्हा अहंकार आपणावर झडप घालेल. मग आळशीपणा, गर्व याच्यामुळे पतन होईल. अजून एक विघ्न म्हणजे लोकलाज हे होय. लोक आपल्याला साधकच म्हणतील, याचा खेद वाटून घेऊन साधक सोडू नये, कारण ब्रह्मदेवास सर्व महाल निरंतर साधन करीत असतात. ही गोष्ट कुणाला ठाऊक आहे काय? अभ्यास करूनच आद्यतत्वापर्यंत पोहोचावे. तेव्हा श्रोते मंडळी विचारता की तुम्ही अभ्यास करावा म्हणता तर तो अभ्यास कोणता ते सांगा. समाज आठवा, श्रवणाचा अभ्यास. कोणता अभ्यास? श्रवण. श्रवण म्हणजे ऐकणे. गुरु म्हणतात तो अभ्यास व मी ते साधन म्हणजे श्रवण होय. श्रवणामुळे भक्ती जागते की विरक्ती उत्पन्न होते, विषयांची ओढ नष्ट होते, चित्त शुद्ध होते, बुद्धीचा निश्चय होतो, अहंकार मावळतो, ममता माया संशय जाऊन मनाला आकार पडतो व समाधान होते. देहबुद्धी कमी होत नाही जाते, परमार्थातील विघ्ने नष्ट होतात. एवढेच नव्हे तर समाधी सुद्धा लागते. असे अनेक अनेक लाभ श्रवणामुळे होतात. या श्रवणाची बरोबरी कोणत्याच इतर साधनास करता येत नाही. व्यवहारातही अनेक गोष्टीचे ज्ञान श्रवण करण्यानेच होत असते. हा प्रत्यक्ष अनुभव सर्वांना आहेच. सतत केलेल्या श्रवणामुळे उमरती होते, बद्धाचा मोक्ष होतो, मुमुक्षुचा साधक, साधकाचा सिद्ध होतो, पापी पुण्यमार्गाला लागतो, दुष्ट सज्जन होतो, तो श्रवणामुळे होतो. अशा या श्रवणाने श्रवणाचे महात्म्य किती सांगत जरी बसलो तरी संपणार नाही. पण जे श्रवण करतो, जे ऐकतो त्याचं मनन मात्र केलं पाहिजे. त्यामुळेच परमात्म्याचा अनुभव येईल. मनन केले नाही तर अर्थ समजणार नाही व पुढे समाधानही होणार नाही. म्हणून प्रत्येक वाचनाचं श्रवण, श्रवण म्हणजेच मनन ऐकणं गरजेचं होय. श्रवण मनन नसेल तेथे समाधान तर होणार नाहीच, उलट मलाच काय ते सर्व कळते असा अभिमान वाटून बंधन मात्र पडेल. असे आपण दररोज जेवतो, पाणी पितो, स्नान संध्या करतो, तसे श्रवण व मनन सतत करीत जावे. आता श्रवण कसे करावे ते ऐका. समास नववा, श्रवण कोणते व कसे करावे. आता श्रवण कसे करावे ते सांगतो. जे ऐकून मनाचे चलबिचल होते, आपली श्रद्धा डळमळते, ते वक्तृत्व ऐकू नये. एक ग्रंथ ऐकून श्रद्धा उत्पन्न झाली व दुसरा ग्रंथ ऐकून ती उडाली तर त्याचा उपयोग काय? आपल्या मनाची जी सहज प्रवृत्ती असेल असेच ग्रंथ ऐकत जावे, नाहीतर आवड अद्वैत भक्तीची, श्रवण मात्र सगुण भक्तीची असे होऊ नये. तसे जर झाले तर मग आयुष्यभर श्रवण करूनही अंती हाती काहीच लागणार नाही. ज्ञानमार्ग, योगमार्ग, भक्तिमार्ग, तंत्रमार्ग असे अनेक मार्ग होय. तथापि ज्याला ज्याची आवड असेल त्याने तेच ग्रंथ श्रवण करावे, त्यामुळे त्याची उन्नती होईल. प्रत्येकाची आवड निवड भिन्न भिन्न असते. जो प्रवृत्ती मार्गी असतो त्याला संसारातील विषय, ते मिळवण्याची साधने याच गोष्टी हव्या असतात. कंजूस असेल तर त्याला धन दौलत योगाची आवड असणाऱ्याला योग साधन, रोग्याला औषध, विद्वानाला शास्त्रचर्चा, भाविकाला भजन, संगीताची आवड असणाऱ्याला गायन वादन विषयी असेल त्याला शृंगारिक ग्रंथ असे आवड असते. टवाळखोराला टिंगळ टवाळी आवडते तर भांडखोराला वादविवाद आवडतो. अशी वेगवेगळी आवड असणारे लोक तसेच ग्रंथ वाचनात आणि मैत्रीसुद्धा तशाच लोकांची करतात. पण ज्यामुळे परलोकी कल्याण होणार नसेल तर ते श्रवण कामाचे नाही, त्याने फक्त करमणूक होईल. जे ऐकून आत्मज्ञानाकडे मन वळते तेच खरे श्रवण होय, तेच खऱ्या अर्थाने परमार्थाचे साधन आहे. इतर असंख्य विषयांचे ज्ञान सांगणारे जे ग्रंथ त्याच्यामुळे केवळ मनात गोंधळच उत्पन्न होतो. म्हणून ज्यात नित्य नश्वर काय, सार कोणते, असार कोणते याचे विवेचन असेल तोच ग्रंथ उद्धार करणारा होय. समास दहावा, अंतकाळ कसा साधेल.
अंतकाळ कसा साधेल? माया ही अशी आहे, ती खऱ्याचे खोटे, खोट्याचे खरे करून दाखवते. वेदशास्त्रे पुराण सत्य अशा ब्रह्माचे निरूपण करतात, पण असत्याचा पगडा मात्र काही केल्या दूर जात नाही. जे नाही ते माईक प्रचितीस येते, सत्य ब्रह्म मात्र गुप्तच राहते. अशी मायेची करणी आहे. ती संत कृपेने दूर होते, आत्मदर्शन होते, चित्त चैतन्य स्वरूप होते आणि देह जावो अथवा राहो अशी अवस्था होते. मग अशा ज्ञानी माणसाचा देह कुठे पडला तरी तीच पुण्यभूमी होते. तीर्थ क्षेत्रांना पावित्र्य अशाच साधूमुळे मिळते. देह कोठे कधी कसा पडावा याचा विचार सामान्य जन करतात, पण योगी हा जीवनमुक्तच असल्यामुळे त्याला असा काही नियम नाही. जिवंतपणे काही साधन भजन सर्व जर केलेच नाही तर अशा अभक्तांचा अंतकाळ कसा साधेल हो? तो जीवनमुक्त ज्ञानी असता तो मायेला ओलांडून गेला असल्यामुळे सदा पवित्र असतो. त्याची सेवा भजन केल्याने कितीतरी लोक पावन होतात. तो संतांना शरण जातो, तो संत स्वरूपच होतो. असे संतांचे सामर्थ्य. संत संगती एवढे श्रेष्ठ साधन दुसरे कोणतेच नाही. ज्याच्यावर सद्गुरु कृपा होते अशा साधकांनी गुरुभजन करीत जावे. गुरुभजन हाच खरा परमार्थ होय. गुरुचे समाधान हेच परमार्थाचे मूळ. जशी बालकाला आई तसा शिष्याला सद्गुरू होय, जो अनेक उपाय योजून शिष्याचे कल्याणच करतो. म्हणून ज्याला सद्गुरू विषयीची संधी मिळते तो धन्य. अशा आता यापेक्षा जास्त सांगण्याजोगे काही उरले नाही. स्पष्ट शब्दात सांगावयाचे झाले तर सद्गुरू भजनासारखा दुसरा मोक्षदायक मार्ग नाही. ज्याला हे पटणार नाही त्याने गुरुगीता पाहावी. ज्या ग्रंथात अद्वैत निरूपण असते तो कमी प्रतीचा समजू नये. मग जो प्राकृत भाषेत कासेना, अहो मोती शिंपल्यात असते म्हणून त्याचे मोल काही कमी होत नसते. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात आपण दशक 8वा माया उद्धव नामक ज्ञान प्राप्त देवदर्शन बघूया. हरये नमः. गणाधीश तो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंत अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.